स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे चोराडे या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये टोटल शंभर गट पूर्ण झालेले आहेत आणि आता आपल्याला सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून या आजच्या चोराडे मैदानामध्ये काही नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवड व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये आपल्याला मेहरबान मेहरबान आणि रुद्रा आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे, मेहरबान आणि रुद्रा. त्याचबरोबर आजच्या या मैदानामध्ये आपला लाडका बारामिंद केसरी बकासूर बारामिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, बारामिंद केसरी बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच त्याचबरोबर चोराडेकरांचं वादळ देखील गट क्र सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळं आजच्या मैदानामध्ये आपल्याला काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये बकासूर चिक्या विरुद्ध मेहरबान रुद्रा विरुद्ध वादळ ही अशी काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये. तरी आजच्या मैदानासाठी बकासूरला असे.